अ, जसं आपल्याला माहिती असेल की तीन दिवसापूर्वी महानगरपालिकेने एक आदेश काढला होता कार वॉशिंग सेंटरच्याबद्दल की जितकीही कार वॉशिंग सेंटर आहेत ठाण्यामध्ये त्यांच्यावरती बंदी आणली आहे अ, पावसाळा येईपर्यंत. अ, त्यांच्या आदेशामध्ये असं म्हणणं होतं की जे आपले धरण आहेत आणि जे आपल्या शहरातले जे आपले त्यांची पाण्याची पातळी कमी झालेली आहे त्याकरता त्यांनी बंदी आणलेली आहे. तर आमचं त्यांना विचारणं आहे असं की फक्त काय वॉशिंग सेंटरमुळे पाण्याची नासाडी होते का? त्या याच्यामध्ये आपल्या शहरामध्ये जे कन्स्ट्रक्शन चालतात कन्स्ट्रक्शन जे चालतात तिथे पाण्याचा वापर होत नाही का? ठाण्यामध्ये जे वॉटर पार्क आहे तिथे पाण्याचा वापर होत नाही का? तरंग तलाव आहेत तिथे पाण्याचा वापर होत नाही का? इव्हेंट्स आज एवढे मोठे मोठे होतात तिथे पाण्याचा वापर होत नाही का? मग फक्त त्या वॉशिंग सेंटरवरती का बंदी आपण आणत आहात? जे गोरगरीब लोक तिथे काम करतात ते चार पाच हजार रुपये महिन्याला कमवतात, तर आज महापालिका त्यांचं जबाबदारी घेणार आहे का? त्या दोन महिन्याचा पगार का महापालिका त्यांना देणार आहे का? असा आमचा आयुक्तांना प्रश्न आहे. आणि याच्यावरती जर ती बंदी उठवली नाही तर शेतकरी कामगार पक्ष हा आयुक्तांचा दालनामध्ये घेराव घातल्याशिवाय गप्प नाही बसणार. त्याचप्रमाणे पशुवैद्यकीय कक्ष म्हणून आपल्या महानगरपालिकेमध्ये एक विभाग आहे, तिथे आम्ही एक आर टी आय टाकला होता आणि त्यांना विचारलं होतं नक्की पशुवैद्यकीय कक्षाचं काम काय आहे. आज जे भटके जनावरती जनावर जे आपण बघतो रस्त्यावरती, श्वान असतील, मांजर असतील किंवा गाय असतील, इतर अजून काही प प्राणी असतील, तर त्यांना जर उद्या काही समजा लागलं किंवा आजारी पडले तर पशुवैद्यकीय कक्षाचं काही काम, तर त्यांच्याकडे कुठल्याही हॉस्पिटलची सुविधा नाही. त्यांना जर आपण कॉल केला तर ते आपल्याला ठाण्यातले एन जी ओचे नंबर देतात की आपण त्यांच्याशी संपर्क साधा. आपण जर एन जी ओला जर संपर्क केला तर त्यांची न फी आहे तीनशे रुपये. तर एक सामान्य माणूस ज्याला खरं मदत करायची इच्छा आहे आणि त्याच्याकडे पैसे नसतील मग त्यांनी काय करावं? महानगरपालिकेकडे आज एवढे निधी उपलब्ध होतात. आज आम्ही त्या आर टी आयमधून त्यांना विचारणा केली असता त्यांच्याकडे नसबंदी असो किंवा त्यांच्या नियंत्रणासाठी असो आज हे निधी उपलब्ध आहेत, मग ते कशासाठी आहे? मग नक्की याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो आहे का? हे आमचं विचारणं आहे त्यांना. आज जर आपण बघितलं नसबंदीवरती त्यांना दीड दीड कोटीचे निधी उपलब्ध आहेत, एक एक कोटीचे उपलब्ध आहेत. दोन हजार पंचवीसपर्यंतचा आम्ही त्यांनी आम्हाला अहवाल दिलेला आहे. जर ते नसबंदी करतात तर मग त्या प्राण्यांची संख्या का वाढत आहे? मग नक्की हे जे डॉक्टर जी नसबंदी करतात यांच्याकडे खरं हे डिग्री होल्डर आहेत का, असा आमचा आता प्रश्न पडलेला आहे. परत जे मोकाट जनावर आणि नियंत्रण केंद्र आहे, आज रस्त्यावरती आपण एवढे श्वान बघतो, मग जर त्यांच्याकडे जर केंद्र आहे मग श्वान का रस्त्यावरती आज फिरतात ते? त्यांना पशु शवदाहिनीसाठी दरवर्षी एक एक कोटीचा निधी भेटतो, पण इथे कुठल्याही प्रकारची शवदाहिनी उपलब्ध नाही पशुची. लोकांना आज मुंबईला जावं लागतं आणि तिकडे गेल्यानंतर पाच हजार रुपये ही त्यांची फी आहे. कसं काय एक सामान्य माणूस ज्यांच्याकडे जो प्राणी आहे, तो प्राणी प्रेमी आहे, तर तो कसं काय पाच पाच हजार रुपये करणार? मग महापालिकेला निधी भेटतो, मग हे काय करतात नक्की? मग याच्यामध्ये भ्रष्टाचार नक्की झालेला आहे असा आमचा आता आरोप आहे.
त्यासाठी आज आम्ही महापालिका आयुक्तांना आम्ही पत्र दिलेलं आहे आणि याची चौकशीची आम्ही मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे जर आपण बघत असाल की वर्तकनगरमध्ये, ठाण्यामध्ये वर्तकनगरमध्ये क्लस्टर योजना म्हाडामध्ये हे लोक आणत आहेत. पण नक्की आज जर आपले राज्याचे उपमुख्यमंत्र्यांचं काय नक्की हे आहे का बिल्डरांच्या घशामध्ये या सगळ्या जमिनी घालायचं असं त्यांनी ठरवलं आहे का? म्हाडाचा काय संबंध आहे या क्लस्टर योजनेमध्ये? हां, जे आत्तापर्यंत यांनी जे योजना आहे बाकीच्या ठिकाणी राबवल्या, किसननगर असेल तिकडे, बाकीच्या इतर ठिकाणी असेल, तिथे अजून चालू नाही झाल्या. आणि हे काय नक्की यांचं काय आहे, हे नक्की B J B J P असो, शिवसेना असो किंवा राष्ट्रवादी असो, हे नक्की काय बिल्डरांसाठी आज ठाण्यात काम करते का, असा आमचा प्रश्न आहे.
यस, नाव सांगा. हो, बोल.
जय सपकाळे.
जयेश सपकाळे.
अनुजा.
शेतकरी कामगार पक्षामध्ये शेतकरी कामगार पक्षामध्ये भारतीय जनता पार्टी पक्ष पक्षातून आमच्या पक्षात प्रवेश झाल्यामुळे त्यांचं मी स्वागत करतो आणि आता प्रवेश जयेश सपकाळ यांचा मी आता शेकापमध्ये प्रवेश करून घेतो.
जयेश सपकाळे. सागर धेंडे. सागर धेंडे.
सागर सागर धेंडे यांचाही शेकाप शेतकरी कामगार पक्षामध्ये जाहीर प्रवेश.
धेंडे.
त्या बाकीच्या पट्ट्यात टाकून घ्या, आपण नियुक्तीपत्र. किती रुपये
मला त्यांनी टाकून घ्या तुम्ही पहिले.
त्या खोबरे डालो, तुम डालो डालो तुम डालो डालो टाका, तुम्ही टाकून घ्या, तुम्ही टाकून घ्या नियुक्तीपत्र तुम्ही द्या, तुम्ही द्या, तुम्ही द्या, तुम्ही द्या.
नियुक्त पत्र जयश्री.
या खोबरे पकडो पकडा.
सपकाळे. मी भारतीय जनता प पार्टी पक्षामधून मी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मराठी भाषा व मराठी अस्मिताकरता महाराष्ट्रातील हितासाठी मी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. धन्यवाद.
सागर धेंडे. मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता होतो. मी आता शेकापमध्ये प्रवेश घेत आहे. मराठी महा मराठी माणसाच्या हितासाठी व महाराष्ट्राच्या हितासाठी मी शे शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश घेत आहे व यापुढे यापुढे आमचे पदाधिकारी जे सांगतील त्याप्रमाणे मी पक्षवाढीसाठी कार्यरत राहील.